हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 17 सप्टेंबर, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे अनंत चतुर्दशी. त्याचप्रमाणे या दिवशी पौष्टपदी पौर्णिमेचा प्रारंभ सुद्धा होणार आहे आणि या पौर्णिमेचा प्रारंभ आज सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही उद्या 18 सप्टेंबरला सकाळी 8 वाजून 3 मिनिटांनी होणार आहे. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाला आपण पुढच्या वर्षी लवकर येण्याचं आवाहन करत असतो आणि विसर्जन करत असतो. तर भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्ष चतुर्थीला गणेश उत्सवाला सुरुवात होते आणि अनंत चतुर्दशी पर्यंत हा गणेश उत्सव हा साजरा केला जातो. त्याचप्रमाणे या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी व्रत सुद्धा केलं जातं आणि हातामध्ये अनंताचा धागा सुद्धा बांधला जातो. तर या 10 दिवसांमध्ये गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती 1000 पटीने जागृत असतं आणि त्यामुळे या काळामध्ये केलेले उपाय, सेवा आणि उपासना या खूप प्रभावी ठरत असतात. बाप्पा आपल्याला या उपायांचं आणि सेवेचं त्वरित फळ हे देत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एका सुपारीचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळेल, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल, कुटुंबावर कधीही वाईट संकट, आर्थिक अडचणी येणार नाहीत. तर असा हा एक अतिशय सुपारीचा प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज करायचा आहे. आज संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल, कारण आजचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे. तर आजच्या दिवशी आपण हा उपाय केला तर त्या उपायाचं आपल्याला कोणतं फळ प्राप्त होतं? तर पहा, आजच्या दिवशी हा सुपारीचा उपाय करण्याला खूप महत्त्व आहे. तर पहा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण एखादं महत्त्वाचं काम करत असतो आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण आपले 100% कामामध्ये देत असतो, पण कितीही आपण मनापासून किंवा कष्टाने आणि मेहनतीने काम केलं तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. मग ते कोणतंही काम असू शकतं. बऱ्याच वेळा असं होतं की आपण नोकरी शोधत असतो आणि आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला नोकरी प्राप्ती होत नाही आणि बऱ्याच वेळेला आपल्यावरती कर्ज असतं, तर त्या कर्जातनं आपल्याला मुक्त व्हायचं असतं, पण कितीही प्रयत्न केले तरीही आपली कर्जातनं मुक्तता होत नाही. तर या उलट आपल्याला आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या वाढत जातात. कितीही आपण ठरवलं तरीही आपल्या हातून जास्त पैसा हा खर्च करायचा नाही तरीही आपल्या हातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असतो.
लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही किंवा आपल्या घरामध्ये स्थिर नाही तर यासारख्या ज्या समस्या आहेत तर त्या संपूर्ण दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली असा मानला जातो. आपल्या घरामध्ये अडचणी काय येतात? जर आपल्या घराला दोष लागलेले असतील किंवा घरामध्ये काही नकारात्मकता असेल, कोणी काही करणी बाधा केलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये काही पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या आपल्या घरामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होतात आणि आपल्याला कळतही नाही की नक्की आपल्या घरामध्ये अडचणी या का येत आहेत किंवा आपल्याला सर्व कामामध्ये यश हे का मिळत नाहीये, याचं आपल्याला कारण माहिती नसतं. पण जर विशिष्ट तिथींवरती आपण जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणूनच आजच्या दिवशी प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, गरिबी आणि दरिद्री दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. तर पहा तुम्हाला काय करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही व्रत सुद्धा करू शकता. व्रत हे आजच्या दिवशी करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं. जो व्यक्ती आजच्या दिवशी व्रत करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या नावाला सुद्धा उरत नाहीत. त्याचप्रमाणे शत्रूपासून मुक्तता मिळते आणि म्हणून तुम्ही हे व्रत सुद्धा करू शकता. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा वगैरे तर करायचीच आहे. भगवान विष्णूंची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय आज कधीही करू शकता. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी 1 सुपारी लागणार आहे. चांगली नवी कोरी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. कुठेही पूजेमध्ये वापरलेली नसावी किंवा किडलेली, खराब झालेली अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाहीये. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळेला सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं. विड्याच्या पानांसोबत सुपारी सुद्धा पूजेमध्ये ठेवली जाते. गणपती बाप्पांना ही सुपारी अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचं प्रतीक म्हणून आपण सुपारीच्या रूपामध्ये पूजा करत असतो. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. आणि जर आपण हा उपाय आजच्या दिवशी केला तर आपल्या धनामध्ये वाढ होते आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते, करिअरमध्ये आपली प्रगती होते. आणि म्हणूनच एक चांगली नवी कोरी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. एक दिवा देवघरामध्ये लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे आणि एक तांब्यावर जल घ्यायचं आहे आणि त्यानंतर या सुपारीवरती आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत तुम्हाला 11 वेळेला या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. सुपारी स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक तुम्हाला विड्याचं पान, म्हणजे ज्याला बरेच जण खाऊचं पान असं म्हणतात, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि या विड्याच्या पानावरती तुम्हाला चिमूटभर अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. कुठलेही तुटलेले फुटलेले खराब तांदूळ घेऊ नका. अखंड चिमूटभर तांदूळ तुम्हाला या पानावरती ठेवायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या फोटो समोर किंवा माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा गणपती बाप्पांच्या फोटो समोर, मूर्ती समोर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे.
पान ठेवताना देठ हा देवाकडे असायला हवा, अशा पद्धतीने पान तुम्हाला ठेवायचं आहे. त्यावरती चिमूटभर तांदूळ ठेवून त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे आणि यानंतर या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं 3 वेळेला पठण करायचं आहे. एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि यानंतर माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरातील गरिबी दरिद्री दूर होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णूंना सुद्धा प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत, अगदी त्याचप्रमाणे ते विघ्नहर्ता सुद्धा आहेत. आणि मग जेव्हा आपण मनोभावे बाप्पांना आपल्या आयुष्यातील संकट अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करत असतो तेव्हा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. त्याचप्रमाणे बाप्पांना सांगायचं आहे, काही चुकलं असेल या 10 दिवसांमध्ये तशी तुम्हाला माफी सुद्धा मागायची आहे आणि यानंतर ही सुपारी तुम्हाला काही वेळासाठी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. एक अर्ध्या किंवा एका तासाने तुम्हाला ही सुपारी तिथून उचलायची आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये ही सुपारी तुम्हाला बांधायची आहे आणि ही सुपारी बांधून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही सुपारी अभिमंत्रित झालेली असते आणि यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते आणि त्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये ती वास करते आणि त्यामुळे घरातील गरिबी दरिद्री हळूहळू कमी होते. त्याचप्रमाणे आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळते आणि म्हणून हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी नक्की करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.